नमस्कार, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खारी कशी बनवायची ते पाहणार आहे. अगदी बेकरीमध्ये भेटते तशीच, परंतु घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहे. त्यासाठी मी इथं 1 वाटी मैदा घेतला आहे, तो मी चाळून घेतला आहे. इथं 1 वाटी मैद्यामध्ये मी थोडासा ओवा घालते, ओवा मी क्रश करून घालते. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकते त्यामध्ये चवीसाठी, आणि 3 चमचे तेल टाकते. तेल मी पूर्णपणे थंड टाकते, कारण की आपल्याला कोणताही एखादा पदार्थ कुरकुरीत बनवायचा असेल तर आपल्याला तेल गरम घ्यायचं असतं, आणि एखादा पदार्थ आपल्याला खस्ता असा खुसखुशीत पाहिजे असेल तर आपण थंड तेलाचा वापर करायचा, म्हणजे रूम टेम्परेचरवरच्या. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे तेल पूर्णपणे असं चोळलं गेलं पाहिजे, जसं आपण तुपाची मोहन टाकतो त्या प्रकारेच हे सगळं असं चोळून घ्यायचं आहे तेल पूर्णपणे मैद्याला. हे असं तुम्ही इथे पाहू शकता, आपलं हे तेल पूर्णपणे मैद्याला लागलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा एक घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला असा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप सैल पण मळायचं नाहीये. हे बघा या प्रकारे. आणि हा गोळा आपल्याला थोड्या वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, एक 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचा आहे. आपल्या इथं हे पीठ सेट होतंय तोपर्यंत आपण आता याचा साठा तयार करून घेऊ. हे पीठ मी 10 मिनिट बाजूला ठेवते. इथं मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि 3 चमचे हे तूप घेतलं आहे, वनस्पती तूप घेतलं आहे मी इथं. आपल्याला याचा साठा तयार करून घ्यायचा आहे खारीसाठी. तूप मी कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकून घेते. तुम्ही खारी किती बनवताय त्या क्वांटिटीनुसार तुम्ही साठा वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे तूप आणि कॉर्नफ्लॉवर. इथं मी हे हाताच्या साहाय्याने एकजीव करते, कारण की चमच्याच्या साहाय्याने इतकं मिक्स होत नाही, त्यामुळे आपल्याला एकसारखं हलवत असं एकजीव करून घ्यायचं आहे हे.
तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदा घेतला तरीही चालू शकतं. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला एकसारखं हलवत हे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा या प्रकारे मी अजून एक 2 ते 3 मिनटं हे चांगलं मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता किती फ्लफी झालं एकदम क्रीमी क्रीमी. हे बघा इथं आपलं हे बॅटर चांगलं एकजीव झालं आहे, मिक्स झालं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी एका बाउलमध्ये हे काढून घेते. हे बघा इथं आपलं हे 10 मिनिटानंतर पीठ बघा किती सॉफ्ट झालं आहे एकदम. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा एकदम सॉफ्ट झाले आहे. आता आपण खारी कशी बनवायची त्याची प्रोसेस बघून घेऊ. त्याआधी मी याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. मी त्याच्यासाठी गोळे तयार करून घेते चपातीसाठी. हे बघा आपल्याला चपाती केवढ्या साईजची बनवायची त्यानुसार तुम्ही हे बनवून घ्या. 1 वाटी मैद्यामध्ये साधारणतः 2 ते 3 होऊ शकतं. हे बघा इथं मी या प्रकारे आपले हे उंडे करून घेतले आहे. आपण चपाती बनवण्यासाठी ज्या प्रकारे बनवतो अगदी त्याच प्रकारे 1 वाटी मैद्यामध्ये हे असे 4 उंडे तयार झाले आहे. याची मी आता चपाती लाटून घेते. खूप जाड पण लाटायची नाही आणि खूप पातळ पण लाटायची नाही आपल्याला. सगळ्या बाजूने एकसारखी लाटायची आहे. मैदा किंवा तूप न लावता ही लाटून घ्यायची आहे. हे बघा मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे इथे ही पोळी लाटून घेतली आहे. याच प्रकारे मी आपल्या बाकीच्या 4 पोळ्या लाटून घेतल्या आहे. आपण आता याला साठा लावून घेऊ. साठा इथं मी तयार करून घेतला आहे. थोडा थोडा लावायचा आहे, खूप पण साठा लावायचा नाही आपल्याला. एक पातळ लेअर लावून घ्यायची आहे, पण सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे. या प्रकारे यावर आपल्याला दुसरी पोळी टाकून घ्यायची आहे. सेम प्रोसेस करायची आहे आपल्याला पुन्हा. आणि सगळ्या बाजूने हा असा साठा लावून घ्यायचा आहे. चारही पोळ्यांच्या वेळेस आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. एकावर एक पोळी ठेवून आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. या प्रकारे पातळ लाटून घ्यायचे आहे पोळी आपल्याला खूप, पण त्याने खूप छान लेअर पडते आपल्या खारीला. हे बघा या प्रकारे मी आपल्या बाकीच्या 2 पोळ्यांना पण साठा लावून घेते.
तिसरी पोळी आहे आपली ही. आणि ही चौथी पोळी. एकसारखा सगळ्या बाजूने आपल्याला हा लावून घ्यायचा आहे साठा. या प्रकारे सगळ्या बाजूने आपला साठा लावून झाला की आपल्याला ही फोल्ड करायची आहे. ही बाजू मधोमध इथं फोल्ड करायची आपल्याला आणि त्यावर थोडासा साठा लावून घ्यायचा आहे. खूप पण लावायचं नाही आहे, त्याने पूर्ण लेअर आपल्या एकाला एक चिपकून जातात. त्याचप्रकारे ही दुसरी बाजू पण आपल्याला त्यावर फोल्ड करायची आहे या प्रकारे. आता इकडची बाजू यावर फोल्ड करायची, हे बघा या प्रकारे. आणि सेम प्रोसेस इकडची बाजू यावर. वरून मी साठा लावत नाही, नाही तर खूपच तूप तूप होऊन जाईल ते. आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे, परंतु त्याआधी आपल्याला हे पीठ फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं. हे पीठ आपल्याला एक 10 मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देते. तुम्ही हे फ्रीजरला ठेवलं तरीही चालेल किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. हे बघा 10 मिनिटानंतर हे मी पीठ बाहेर काढलं आहे. आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ते लाटायचं कसं, तर एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाही त्याला, आणि चौकोनी शेपमध्येच लाटत राहायचं आहे, म्हणजे आपल्याला खारी कापण्यासाठी सोपी जाईल. एकदम हलक्या हाताने खालच्या बाजूने त्यानंतर वरच्या बाजूने असं लाटत राहायचं आहे. खूप जाडसर पण नाही ठेवायची आणि खूप पातळ पण नाही, कारण की पातळ केली तर आपल्या खारीला लेअर सुटणार नाही आणि जाड केली तर त्याचं खूपच या प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी आपली ही पोळी अशी लाटून घेतली आहे. आता आपण याची खारी कापून घेऊ. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता, चौकोनी शेपमध्ये किंवा डायमंड शेपमध्ये. मी इथं चौकोनी शेपमध्ये हे कापून घेते. तुम्हाला किती मोठी खारी पाहिजे त्यानुसार तुम्ही कापू शकता. या प्रकारे. हे बघा, इथं मी या प्रकारे आपली ही सगळी खारी कापून घेतली आहे. तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला याचे लेयर्स बघा दिसत असेल. आत्ताच याचे लेयर्स इतके छान दिसत आहे. आपण आता ही खारी तळून घेऊ. त्यासाठी मी एकदम मीडियम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. मीडियम म्हणजे खूपच मंद आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. हे बघा, इथं मी मीडियम आचेवर तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी ही खारी सोडते. तेल अतिशय हलकं असं गरम करा तुम्ही, नाहीतर खारी फक्त लाल होईल आणि आतमधून कच्चीच राहून जाईल. या प्रकारे मी एक एक करून आपली सगळी खारी यामध्ये सोडून घेते. गॅस पूर्णपणे मंद आचेवर ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, खारी आपली किती मस्तपणे तळली जाते. एकसारखं हिला तळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, सॉरी. याला टाईम लागतो, पण अतिशय मंद आचेवरच तुम्ही तळून घ्या. आपण बालुशाही तळतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, अगदी मंद आचेवर. एक 5 ते 6 मिनिट लागले तरी चालेल, परंतु मंद आचेवरच तळून घ्या. हे बघा, इथं आपली ही खारी तळून तयार झाली आहे. या कलरवर आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. मी लेयर बघू शकता, मी ही काढून घेते. तिचा कलर खूप डार्क नाही करून घ्यायचा आपल्याला.
दुसरी ही खारी टाकून घेते मी. गॅस कंटिन्यू आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. एक 5 ते 6 मिनिट लागतात, परंतु मंद आचेवरच आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. हे बघा, ही दुसरी बॅच मी इथे टाकली आहे. या प्रकारे आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली खारी किती ही टम्म फुगते. हे बघा, अगदी या प्रकारेच आपल्याला ही सगळी खारी तळून घ्यायची आहे. हे बघा, लेयर बघा, खूप पण फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला. त्याने खारी फक्त लाल होते पण आतून कच्ची राहून जाईल ती, त्यामुळेच मंद आचेवर तळायची आहे आपल्याला. आणि अति मंद आचेवर पण नका तळू, नाही ती तेलामध्ये पूर्णपणे सुटून जाईल, त्याचे सगळे पदर सुटतील तेलामध्येच. हे बघा, इथे आपली खारी तळून झाली आहे, मी काढून घेते. अगदी याच कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहे बाकीचे खारी पण. तुम्ही लेयर बघू शकता, आवाज बघा. हे बघा, इथं आपले ह्या सगळ्या खाऱ्या तळून तयार झाल्या आहे. हे बघा, एकसारख्या तळल्या गेल्या आहे. कलर तुम्ही पाहू शकता, खूप छान आला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.